संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील दलित व आदिवासी बांधवांवरील अन्याय यापुढे बिलकुल सहन केला जाणार नाही, असे प्रतिपादन दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आंबादास शिंदे यांनी मुरबाड एम I D C हॉलमध्ये आयोजित केलेल्या संविधान दिनदर्शिका प्रकाशन सोहळा व आदिवासी महिलांना साडी वाटपाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावर मुरबाड पंचायत समिती माजी सभापती रामभाऊ बांगर, पत्रकार बाळासाहेब भालेराव, दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रियांका देशपांडे, मुरबाड ग्रामपंचायत माजी सदस्य राजश्री सरनोबत, कार्यक्रमाचे आयोजक राजाभाऊ सरनोबत, सुभाष उघडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आंबादास शिंदे म्हणाले की, ठाणे जिल्ह्यात राजाभाऊ सरनोबत यांचे कामाची पद्धत उत्तम आहे. ते सतत दलित व आदिवासी बांधवांसाठी नेहमी विविध प्रकारच्या कामासाठी झटत असतात. त्यामुळे मला खात्री आहे, राजाभाऊ व आम्ही यापुढे आदिवासी व दलित बांधवांवरील कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, याची दक्षता घेऊन दलित पॅन्थर तुम्हाला शब्द देत आहे, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजाभाऊ सरनोबत यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित झुंजारराव यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.